Karuna Dhananjay Munde या धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी की दुसऱ्या, असा प्रश्न तुम्हाला कधीतरी पडला असेल, हो ना? तर या प्रश्नाचं उत्तर स्वतः करुणा शर्मा मुंडे यांनी दिलंय. शिवाय त्यांची प्रेम कहाणी कशी खुलली त्याचं सुद्धा उत्तर त्यांनी दिलंय. बरं, आपल्या नवऱ्याला आणखीन एक बायको आहे हे समजल्यावर कोणतीही स्त्री आकांड तांडव करते. पण राजश्री मुंडे, ज्या धनंजय मुंडे यांच्या परळीत राहणाऱ्या पत्नी आहेत, त्यांनी मात्र तसं केलं नाही. उलट दोन्ही पत्नींचा समझोता झाला आणि दोघींनी मिळून धनंजय मुंडेंना सांभाळायचा असा निर्णय घेतला होता. किती उदार मनाच्या आहेत ना या दोघी. आता पोटगीसाठी dhananjay munde आणि karuna munde यांच्यात कायदेशीर लढाई सुरू झालेली आहे. याच karuna munde यांचं प्रकरण भोवल्यामुळे धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेलंय. walmik karad हे निमित्त होतं. खरं मंत्रिपद गेलं ते karuna munde यांच्या बाजूने आलेल्या कोर्टाच्या निकालामुळे. त्या निकालपत्रात पत्नीला झालेल्या मारहाणीचा उल्लेख आहे. पत्नीला मारहाण करणारा मंत्री राज्याच्या मंत्रिमंडळात आहे ही बाब फडणवीस सरकारसाठी अत्यंत नकारात्मक होती. असो, मूळ प्रश्न असा आहे की जर दोघींमध्ये सलोखा होता, समझोता झाला होता, तर मग ही लढाई नेमकी कशी सुरू झाली असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इतकंच नाही तर करुणा शर्मा आणि dhananjay munde यांच्या प्रेमकथेला नेमकी सुरुवात कशी झाली? काका गोपीनाथराव मुंडे यांना याची कल्पना होती का? करुणा आणि राजश्री दोघी एकमेकांना भेटल्या होत्या का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कृपया व्हिडिओवर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. karuna munde यांनी एका चॅनलला मुलाखत दिली आहे. त्यात त्यांनी खासगी आयुष्याबाबत खूप काही माहिती दिली आहे. त्या म्हणतात की त्या dhananjay munde यांना भेटल्या तेव्हा त्यांचं वय सोळा वर्ष होतं. इंदूरमध्ये असलेल्या भय्यू महाराजांच्या आश्रमामध्ये त्यांची पहिल्यांदा भेट झाली होती. गोपीनाथ मुंडेंसह महाराष्ट्रातले अनेक मंत्री, दिग्गज नेते इंदूरच्या त्या आश्रमात येत होते. या भय्यू महाराजांनी आत्महत्या केली आहे. पण एकेकाळी भय्यू महाराज हे खूप मोठं प्रस्थ होतं. एकदा karuna munde त्यांच्या आईसोबत त्या आश्रमात गेल्या होत्या. तेव्हा dhananjay munde आणि karuna munde यांची टक्कर झाली. दोघांनी सुद्धा एकमेकांकडे बघितलं. त्यानंतर दोघंही बोलले आणि मग त्यांची ओळख झाली. त्या अपघाताने आपण धनंजय मुंडेंच्या प्रेमात पडल्याची माहिती करुणा शर्मा मुंडे यांनी दिलेली आहे. दोघांचं सुद्धा प्रेम प्रकरण सुरू असताना त्याची माहिती गोपीनाथ मुंडे यांना सगळी होती असं सुद्धा karuna munde यांनी सांगितलं. dhananjay munde यांनी करुणा शर्मांच्या आईकडे लग्नासाठी हात मागितला होता, पण करुणा शर्माच्या घरच्यांचा या लग्नाला विरोध होता असं karuna munde म्हणतात. त्यांचा विरोध डावलून आम्ही इंदोरमध्येच लग्न केल्याची माहिती करुणा शर्मा मुंडे यांनी दिलेली आहे. त्यामुळे पोटगीसाठी कोर्टात सुरू असलेल्या केस दरम्यान धनंजय मुंडेंच्या वकिलांनी दोघांचं रीतसर लग्न झालं नाही अशी माहिती दिलेली आहे. ती खोटी ठरते असं करुणा शर्मा मुंडे म्हणतात.
घरच्यांचा विरोध होता तर झटपट लग्न कसं झालं? तर करुणा शर्मा मुंडे या लग्नाच्या आधीच गरोदर राहिल्या होत्या, त्यामुळे त्यांना लग्न करावं लागलं. dhananjay munde यांचं आपल्यावर खूप प्रेम होतं असं करुणा शर्मा मुंडे यांनी मुलाखतीत सांगितलेलं आहे. फक्त karuna munde यांना भेटण्यासाठी पुण्याहून इंदूरला आठवड्यातून दोन वेळा ते जात असत. याच मुलाखतीत करुणा शर्मा मुंडे यांनी एक मोठा दावा केलाय. वाद मिटवण्यासाठी दोघं सुद्धा लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होते ही बाब मान्य करण्यासाठी dhananjay munde यांनी आपल्याला पन्नास कोटींची ऑफर दिली होती असा दावा त्यांनी केलाय. परंतु आपण वकिलांकडून सगळी कागदपत्र वाचली आणि त्यासाठी नकार दिला असं त्यांनी या मुलाखतीच्या वेळी सांगितलंय. धनंजय वाद नेमका कसा सुरू झाला? आता करुणा शर्मा मुंडे आणि dhananjay munde यांच्यात पोटगीवरून वाद सुरू झालाय. कौटुंबिक न्यायालयाने करुणा शर्मा यांना दर महिन्याला दोन लाख रुपये पोटगी द्यावी असे आदेश दिले होते. पण त्यांच्या विरोधात dhananjay munde यांनी सत्र न्यायालयात याचिका दाखल केली आहे. यावेळी मुलांचा सांभाळ आपण करत असून करुणासोबत आपलं लग्न झालं नसल्याचा दावा dhananjay munde यांच्या वकिलांनी केलाय. पण हे प्रकरण कोर्टापर्यंत कसं पोचलं? अत्यंत कोवळ्या वयात सुरू झालेल्या या प्रेमकहाणीचा असा करुण शेवट का होतोय ते पाहूया. dhananjay munde हे महाविकास आघाडी सरकारमध्ये सामाजिक न्याय मंत्री होते. दोन हजार एकवीस सालची गोष्ट आहे. त्यांच्या विरोधात रेणू शर्मा नावाच्या तरुणीने पोलिसात बलात्काराची तक्रार दाखल केली होती. रेणू शर्मा यांच्या आरोपानुसार दोन हजार सहा पासून आपल्यावर अत्याचार सुरू आहे. बॉलिवूडमध्ये संधी मिळवून देण्याच्या नावाखाली इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवल्याचा आरोप त्यांनी तक्रारीत केला होता. या तक्रारीबाबत समाज माध्यमं आणि प्रसार माध्यमांवर वृत्त समोर आल्यानंतर स्वतः dhananjay munde यांनी फेसबुकवर या प्रकरणावर आपली भूमिका स्पष्ट केली होती. dhananjay munde यांच्यावर रेणू शर्मा यांनी रेपचा आरोप केला होता आणि एक फेसबुक पोस्ट dhananjay munde यांनी लिहिली होती. बलात्काराचा आरोप त्यात त्यांनी फेटाळला होता. रेणू शर्मा आपल्याला ब्लॅकमेल करत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मात्र हा आरोप फेटाळताना आपले एका महिलेसोबत म्हणजेच रेणूची बहीण करुणासोबत संबंध असल्याचं त्यांना मान्य करावं लागलं. आमचे परस्पर सहमतीने संबंध होते आणि त्यातून आम्हाला दोन अपत्य झाली आहेत. या मुलांना मी माझेच नाव दिले आहे अशी कबुली सुद्धा त्यांनी त्यावेळी दिली होती. परंतु करुणा यांच्याशी विवाह झाल्याचं त्यांनी कबूल केलेलं नाही. दरम्यान बावीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी dhananjay munde यांना मोठा दिलासा मिळाला. त्यांच्यावर बलात्काराचा आरोप केलेला रेणू शर्मा यांनी धनंजय मुंडेंविरोधातील बलात्काराची तक्रार मागे घेतली. कौटुंबिक कारणास्तव मी तक्रार मागे घेत आहे असं रेणू शर्मा यांनी तक्रारीत सांगितलेलं आहे. तशा प्रकारे पोलिसांना तिने लेखी लिहून दिलं होतं, म्हणजे काहीतरी तडजोड झाली असावी. रेणू शर्मा आणि करुणा शर्मा यांनी ठरवलं की दोघी मिळून नांदू आणि dhananjay munde यांचा सांभाळ करू. पण बहीण रेणू शर्माची तक्रार मागे घेताच karuna munde आक्रमक झाल्या आणि त्यांनी नवीन तक्रार अर्ज दाखल करून आपल्या मुलांना कोंडून ठेवण्यात आलं असून त्यांना भेटायला मनाई करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
तेव्हापासून karuna munde या dhananjay munde यांच्या विरोधात गेलेल्या आहेत. दोघात इतकं वितुष्ट आलं की karuna munde यांनी dhananjay mundeंच्या विरोधात तर निवडणूक सुद्धा लढवली होती. आता हे प्रकरण कुठपर्यंत जाणार ते माहीत नाही, पण मुळात dhananjay munde यांनी जर अधिकृतरित्या दोन लग्न केली असती तर त्यांना उमेदवारी अर्ज भरता आला नसता आणि आज ते आमदार किंवा मंत्री नसते. म्हणून त्यांना एक लग्न लपवून ठेवणं भाग आहे. तुम्हाला dhananjay mundeंच्या लव्ह लाईफबद्दल आणि करुणा शर्मा यांच्या लढाईबद्दल काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.